उधवा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पेसा गावातील सर्व जिल्हा परिषद शाळांना साउंड सिस्टम देण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध उपयुक्त उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवता येणार आहेत. साउंड सिस्टमचे वाटप करताना जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांच्या उपस्थितीत पेसा अध्यक्ष डॉक्टर रामचंद्र थोरात सर, गांधीनगर पेसा सदस्य पिंटू दळवी, सागरशेत, गावच्या सरपंच मॅडम निर्मला फरले तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते कार्यक्रम पार पडला. शाळांना आधुनिक साउंड सिस्टम मिळाल्याने विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ग्रामीण भागातील शैक्षणिक वातावरण अधिक समृद्ध होईल, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.